राज्यात पुन्हा एकदा पावसाचे वातावरण पाहायला मिळत आहे. मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची हजेरी राज्यातील काही भागात लागण्याचा अंदाज आहे. त्यामुळे सतर्क राहा. हा पाऊस विजांच्या कडकडाटासह देखील काही ठिकाणी बरसण्याचा अंदाज आहे. त्याबाबतचा सविस्तर अंदाज आहे. सध्या स्थितीला वाऱ्यांचा वेग कमी जास्त प्रमाणात आहे. आता सध्या स्थितीला जरी वारे कमी असले तरी पुढच्या काही तासात वाऱ्यांचा प्रभाव थोडासा वाढणार आहे. त्यातली त्यात काही ठिकाणी पावसाला देखील सुरुवात होणार आहे. कोणत्या तालुक्यात आता किती तासानंतर पाऊस येणार आहे, कोणत्या जिल्ह्यात पाऊस राहील, त्याबाबतची अपडेट आता आपण पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ तर पाहतात, मात्र चॅनलला सबस्क्राईब न केल्यामुळे हवामानाचे अपडेट पाहायला मिळत नाहीये. बरेच जण अजून व्हिडिओ पाहत असतील मात्र अजून सबस्क्राईब केलेलं नसेल, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून हवामानाचे अपडेट सर्वात आधी या चॅनलवरती पाहायला मिळत असते. तर चला पाहूयात आता सविस्तर अंदाज. छत्रपती संभाजीनगर असेल, अहिल्यादेवीनगर असेल, पुणे, नांदेड, लातूर, अकलूज, वाशिम याही ठिकाणी आता जे आहे ते ढगाळ वातावरणाचा प्रभाव वाढत चाललेला आहे. विदर्भ असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, याही ठिकाणी अशीच परिस्थिती आपल्याला पाहायला मिळत आहे. तर आता पावसासाठी पोषक वातावरण कोणत्या भागात बनणार आहे ते देखील आपण पाहूयात. त्यापूर्वी एक आढावा जर घ्यायला गेलं तर इकडे शेवगाव, अमरावती, वाशिम असेल, जळगाव असेल या ठिकाणी देखील ढगाळ वातावरण आता वाढण्याचा अंदाज आहे. शेतकरी मित्रांनो, आता ही अपडेट आपण या चॅनलवरती अचानकपणे वातावरणात बदल झाले की लगेच देण्याचा प्रयत्न करत असतो. फक्त तुम्ही चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. खाली तुम्हाला पांढऱ्या किंवा काळ्या कलरमध्ये एक सबस्क्राईब बटन दिसत असेल व नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. तसेच इकडे अहिल्यादेवीनगर, अकलूज, पुणे, सातारा, सोलापूर, सांगली, लातूर असेल, मालेगाव, जळगाव, नंदुरबार याही ठिकाणी आता ढगांची गर्दी वाढू लागलेली आहे. त्यामुळे आता पावसाला देखील पोषक वातावरण तयार होणार असून चांगल्या स्वरूपाचं पावसाळी वातावरण हे काही भागामध्ये आपल्याला पाहायला मिळू शकतं. आता सध्याचा जर विचार केला तर आपल्याला कोणत्या भागामध्ये जोरदार पाऊस पाहायला मिळेल ते पाहायला गेलं तर इकडे पाहू शकता जळगाव या ठिकाणी आज मध्यम ते जोरदार पाऊस पाहायला मिळणार आहे. पाचोरा, धुळे, सिल्लोड, कन्नड, साक्री, शिरपूरचा भाग असेल या ठिकाणी देखील आज जोरदार पावसाची हजेरी आहे. चांगल्या स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी पडेल. अकोट, अचलपूर, धरणी, खंडवा, कोरगावचा भाग असेल या ठिकाणी देखील मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. तीव्रता देखील अधिक पावसाची राहण्याचा अंदाज आहे. या ठिकाणी सतर्क राहा. अधिक पावसाचा जोर खामगाव या ठिकाणी राहील. विजांच्या कडकडाटासह जोरदार अशी हजेरी पावसाची लागण्याचा अंदाज खामगावच्या भागामध्ये पाहायला मिळू शकतो. अकोला, पातूर, बुलढाणा, चिखली, अजंठा, माहोरा, सिल्लोड असेल या पट्ट्यात देखील पावसाला पोषक असं वातावरण सक्रिय होणार आहे. अकोट, अचलपूरच्या भागापर्यंत देखील चांगल्या स्वरूपाचं पावसाळी वातावरण आपल्याला पाहायला मिळू शकतं. पावसाचा जोर राहणार आहे. तसेच धरणीचा भाग असेल या भागात देखील पाऊस राहील. धुळे, मालेगाव असेल, अहवा, नाशिक, मनमाड, सिलवासा, इगतपुरी, श्रीरामपूर, जुन्नर, खेड, खोपोली पुणेचा भाग आहे. या दोनच्या भागात देखील आज हलक्या स्वरूपाचं पावसाळी वातावरण तर काही तासातच मध्यम स्वरूपाच्या पावसाला सुरुवात या भागामध्ये होणार आहे. तुमचा जिल्हा तालुका कमेंट करून चॅनल सबस्क्राईब करा, अपडेट नक्कीच देऊ. तसेच नांदेड, लातूर, अकलूज, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, बीड, परभणी, वाशिम, सेलू, हिंगोली, पुसद, उमरखेड या भागाचा विचार केला तर याही ठिकाणी पावसाला पोषक वातावरण तयार होईल. पैठण, श्रीरामपूर, छत्रपती संभाजीनगर, चिखलीचा भाग आहे, यवतमाळ असेल, इकडे ताडोबापर्यंत अशी शक्यता पाहायला मिळेल. मात्र ताडोबाचा इतर राहिलेला भाग उमरेड, वर्धा या भागामध्ये आपल्याला जास्त काय पावसाचं वातावरण पाहायला मिळणार नाहीये. मात्र तरी हलक्या स्वरूपाचं पावसाळी वातावरण पाहायला मिळेल. तर मुसळधार स्वरूपाचा पाऊस देखील रात्रीला सुरू होणार आहे. तो म्हणजे जळगावच्या उत्तरेकडील भागामध्ये सुरुवात होऊ शकते. अकोल्याचा उत्तरेकडील भाग व नागपूरच्या जवळजवळ जोरदार असं पावसाळी क्षेत्र आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यामुळे सतर्क राहा. रात्रीला देखील पावसाचा जोर तीव्र होणार आहे. मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस रात्रीला देखील राज्यामध्ये पाहायला मिळण्याचा अंदाज आहे. तर रोजची रोज अपडेटसाठी सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका व अठ्ठावीस तारखेला देखील पाऊस राज्यात तुरळक ठिकाणी राहणार आहे. एकोणतीस तारखेला देखील पाऊस राहणार आहे. हा अंदाज देखील लक्षात घ्या. धन्यवाद.